तर भावांनो, कसे आहात सगळे? सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे अथर्व भाऊ जाधव या युट्यूब चॅनलवरती. तर हा ब्लॉग काय काय कारणाने बनवत नाही विशेष, परंतु तुम्हाला इथला नजारा दाखवायचा होता. मी राहतो मुंबईमध्ये आणि सध्या आलोय माझ्या रिफ्युजी एरियामध्ये. तिकडून तुम्हाला नजारा दाखवायचा होता. एक नंबर क्वालिटी नजारा आहे भाई, नाही का? तुम्हाला दाखवतो, मागून तर तुम्हाला दिसतच असेल, पण तुम्हाला प्रॉपर कॅमेरा अँगल करून तुम्हाला प्रॉपर तो नजारा दाखवतो. नक्की एन्जॉय करता ना भावांनो, तर बघा. तर भावांनो, तुम्ही नजारा तर पाहिलाच असेल, मला माहिती आहे नजारा एकदम नाद होता. माझी कॅमेरा क्वालिटी थोडी बेकार असेल, ठीक आहे, त्याला इग्नोर करा, परंतु नजारा एकदम खतरनाक होता, तुम्ही पाहिलाच असेल. आणि आता फिरतोय असंच रेफ्युजी एरियामध्ये, अशी वॉकिंग वगैरे करत होतो. आत्ताच खाल्लंय, डिनर वगैरे करून आलोय, तर वॉकिंग चालू आहे. आणि आपला मोठा बंधू हेडफोन वगैरे लावून त्याचं त्याचं चालू आहे, गाणे वगैरे ऐकतोय. गाणे नाही भाई, तो पण एखादा व्लॉगच बघतोय. तर ठीक आहे, अं, तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची होती भावांनो, या मुंबईची आणबान शान, नाही का? तर चला थोडं पुढे जातो मी. तर अं, इकडे तुम्ही बघू शकता भावांनो, अं, ही जी इमारत मी तुम्हाला दाखवतोय, थांबा थांबा. हा हा बघा. ही जी इमारत मी तुम्हाला दाखवतोय याचं नाव आहे इम्पिरियल टावर्स. या इमारतीला काय लोक ट्विन टावर्स पण म्हणतात. आणि भावांनो, ही विशेष काय आहे म्हणजे एवढी स्पेशली मी तुम्हाला दाखवतोय का, कारण ह्या इमारतीमध्ये साधं राहायला म्हणजे रेंटनी राहायला, भाड्याने राहायला पण तुम्हाला लाखो रुपये खर्च करावे लागतील, तेव्हा जाऊन तुम्ही इथं रेंटनी राहू शकता. आणि तुम्हाला जर फ्लॅट वगैरे विकत घ्यायचा असेल इकडं तर मग तो कोटींमध्ये विषय. तर अं, हेच आहे भाई मुंबईची कमाल. गरीब लोक पण राहतात आणि मग अंबानीसारखे श्रीमंत लोक पण राहतात, म्हणजे दोन्ही परिस्थिती आपल्याला इथं बघायला भेटतात. तर खरंच भाई कमाल आहे, खरंच भाऊ मायानगरी ही. तर काय नाही भावांनो, असं जनरल ब्लॉग केला होता मी हा. अं, वाटलं की फिरतोय तर एक थोडीशी शूटिंग करावा, थोडंसं दाखवा आपल्या पब्लिकला. तर अं, काय विषय नाही भावांनो, आजच्या या ब्लॉगसाठी एवढंच. सध्या घेतो निरोप, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चला भावांनो मग भेटूयात, बाय.